भावानो, कशा हो सगळे? आज आलो ते म्हणजे नेटच्या बोटीवर. यो देखा, यो आहे तो म्हणजे आपल्या बोटीचो पागी. पागी म्हणजे कोण? यो वर्षी मावऱ्याची फिडिंग देखत असते आणि याला मावरा दिसला काय लगेच नाकवाला इशारो करते. मग नाकवा लगेच जाल लावायची सुरुवात करते. मी पण गेलो वरती मावऱ्याचा अंदाज घ्यायला. मना मावरा दिसला, आम्ही हेटला लगेच इशारो केलो, बोललो नाकवा जाल लाव रे. तसा नाकवानी लगेच बोट पावरला चालली आणि जाल लावायची सुरुवात केली. क्रिकेटच्या मैदानावर मोठा जाल फक्त आपण दोन मिनिटात लावून घेतला आणि लगेच हायजोस हायजोस करायची सुरुवात केली. पहिल्या जालीला आपल्याला फक्त वीस ते पंचवीस सुरमई लागले, पण ते मोठे मोठे होते. बाकीचा अख्खा जाल रिकामी होता. ये देखा, मोठे सुरमई आणि या अख्खा जाल रिकामी. मग काय, दुसरा पण नेट मारला आपण अर्ध्या तासानंतर आणि दुसऱ्या नेटला मावरा लागलाय. देखा तुम्हीच, ये देखा, नुसते शिंगाले, मोठे मोठे शिंगाले. आणि शिंगाले देखा कसे पाण्यातलं उरताना दिसतात तुम्हाला. आता या आवरे शिंगाले आपल्या बोटीच्या खानात कसे घ्यायचे ते पण दाखीत आहे. यो आपल्या बोटींचो आहे तो म्हणजे मोठो झिलो. मशीनच्या साहाय्याने या झिल्याने आपण खालचा मावरा वरच्या बोटीच्या खानात घेत आहोत. हे सगळं काम करायला आपल्याला चार ते पाच तास गेले. आता शिंगाल्यांची साईज काय नाही ती तुम्हाला दाखवत आहे. ये देखा, एक हातातला मोठं शिंगालो घेतलोय. आवऱ्या मोठ्या साईजचे शिंगाले आपल्याला सात ते आठ टन लागले होते. शिंगाले लागता लागता आपल्या पहिल्या नेटला लागलेल्या सुरमईचा आपण कांजी केला. आठ दहा सुरमई कापले मोठे मोठे आणि जेवण बनवून घेतला. तुम्हाला जर यो फुल व्हिडिओ देखायचो असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि यो व्लॉग कसं वाटलो तर कमेंट करून नक्की सांगा. जय आगरी कोली.